या कार्यक्रमाचे देशमुख सर, आमचे Kashid sir, Kailas sir, Munde sir, Deshmukh आणि मुंडे आमच्याकडे नेहमी जास्त असतात. सर्व क्रीडा शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आणि मी आत्ताच चर्चा करताना म्हणालो की खेळण्याने काय काय मिळते आपल्याला. खेळण्याने तीन गोष्टी मिळतात. एक शारीरिक क्षमता वाढते, बौद्धिक क्षमता वाढते आणि तिसरं मनोरंजन होते. मनोरंजनाचा फायदा काय होतो, मोबाईलपासून दूर होतो माणूस. सध्या मोबाईल सर्वात मोठा अडथळा आहे. आणि शारीरिक क्षमता तुमच्या खेळाडूंना कोणत्या मैदानी खेळाडूंना शारीरिक क्षमता वाढते. मी म्हटलं ह्या कॅरममधून तुमचं काय वाढतं विचारलं मी आत्ताच तुम्हाला विचारतो. कॅरम खेळण्याने होतं तुमची बौद्धिक तीक्ष्णता, कॉन्सन्ट्रेशन वाढते, बरोबर आहे ना? आणि सर्वात मोठा फायदा याचा एकच आहे की तुम्ही ह्या मोबाईलपासून दूर राहता आणि बाकीच्या वाईट गोष्टीपेक्षा दूर राहता. एम्प्टी माइंड डेव्हिल्स वर्कशॉप आहे, बरोबर आहे का नाही? तर ते आपण याच्यात गुंतून आहेत त्याच्यापेक्षा सर्वापेक्षा बरं आहे. वाचन करावं, अशा खेळात राहावं, चेसमध्ये राहा. चेसमध्ये पण बौद्धिक क्षमता खूप वाढते. तर तुम्ही हे जे काम करताय ते अतिशय चांगलं आहे. आणि आपल्याला बऱ्याच वेळा काय होते, आमच्या नवीन पोरांना क्रांतिकारकाचे नावच माहीत नाहीत. तुमच्या ते किती ग्रुप आहेत सांगा मला, किती ग्रुप आहेत? म्हणजे तुमचे ग्रुप असतील ना काहीतरी,
सहा सहा ग्रुप आहेत.
सहा ग्रुप आहेत तुमचे. प्रत्येक ग्रुपला एक क्रांतिकारकाचं नाव द्या, द्याल का तुम्ही? चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, बि बिस्मिल, हे सारे तुमचा हे एक तो अश अशफाक आहे तो, या सर्वांचे नाव द्या तुम्ही. आणि जिंकलेल्याचं तर डिक्लेअर करा, ह्या ग्रुपचं नावाचा जिंकला असं डिक्लेअर करा. आता इथून जाणारे तुमचा जो ग्रुप राहील, स्टेट लेवल जाणार का डिस्ट्रिक्टला जाणार, विभाजन रिजनलसाठी, तेव्हा तुमच्या इथून जिल्ह्याचा जो निघालेला आहे त्याचं नाव एका क्रांतिकारकाचं ठेवा. म्हणजे आपल्या आठवण तरी त्यांची, ज्यांनी आपल्यासाठी मृत्यू पत्करला आहे, फाशी पत्करली आहे, अशा लोकांची आठवण व्हावे का नाही, बरोबर आहे ना? ते हे नक्की एवढं काम करा. आणि अशी दुसरी गोष्ट आहे की खेळ बीड जिल्ह्यामध्ये कर्तृत्ववान जिल्हा आहे, आहे का नाही? वेगवेगळ्या क्षेत्रात आम्ही कर्तृत्व गाजवतो, बौद्धिक क्षमता आमची चांगली आहे आणि खेळाडूमध्ये सुद्धा आमचे खूप पुढे पुढे गेलेले आहेत. तर बाकी राजकारणात काही का असेना, पण या क्षेत्रात आपण पुढे जाऊन आपलं नाव कमवूया. हे सर्व क्रीडा शिक्षकांनी लक्षात ठेवावं असं माझी इच्छा आहे.